छातीत जोरजोरात धडधडणे किंवा हृदयाचे ठोके स्वतःलाच ऐकू येणे. हृदयाचे ठोके हे इतक्या जोरात घशामध्ये, छातीमध्ये किंवा आपल्या मानेमध्ये ऐकू येत आहे असं वाटणे, ह्या सगळ्याला palpitation म्हणतात. हे palpitation नॉर्मल कधी असतं, याच्याकडे दुर्लक्ष कधी करायचं, डॉक्टरांकडे कधी जायचं आणि याचा आयुर्वेदीय दृष्टिकोन काय, हा सगळा ह्या व्हिडिओचा आजचा विषय आहे. नमस्कार, मी डॉक्टर अत्रे. आपण सगळ्यात पहिले palpitation हे अगदी कमी वेळासाठी किंवा फार रिस्की नसतं, ते कशामध्ये आहे ते सांगते. एक म्हणजे फिजिकल ॲक्टिव्हिटी. जेव्हा तुम्ही व्यायामाची सवय नसताना अत्याधिक व्यायाम करायला लागतात, खूप जास्त एक्सरसाइज करायला लागतात, तेव्हा होणारं palpitation म्हणजे तेव्हा होणारी छातीमध्ये धडधड. दुसरं आहे इमोशनल स्ट्रेस. परीक्षेला जाण्यापूर्वी विद्यार्थ्यांना असणारा किंवा घरामध्ये एखादी वाईट घटना घडली, कोणाचा मृत्यू झाला किंवा अगदी आनंदी जरी घटना असेल पण ते आनंदी कार्य पार कसं पडेल, किंवा दिवसभर खूप कामाचा लोड आहे, एखादा नोकरी करणारी स्त्री आहे, पुरुष आहे किंवा ज्यांना दिवसभर खूप काम करायचं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी कसं पार पडेल, ह्या सगळ्याचा सकाळी सकाळी विचार जर करायला सुरुवात केलं तर छातीत धडधडायला लागणं, हा सगळा झाला इमोशनल स्ट्रेस. तिसरा आहे खूप अतिरिक्त प्रमाणामध्ये होणारे व्यसन. या व्यसनांमध्ये कुठल्या कुठल्या व्यसनांनी palpitation होतं बरं, तर कॉफी. सकाळी 1-1.5 कप आणि संध्याकाळी 1-1.5 कप ही एखाद्यासाठी नॉर्मल कॉफी असू शकते, परंतु दिवसातनं 4-5 अगदी 6-7 कप कॉफी पिणारे लोक आहे. त्या कॉफीमध्ये कॅफिनचं प्रमाण खूप असतं. जे डार्क चॉकलेट खातात आणि त्या चॉकलेटमध्ये देखील कॅफिनचं प्रमाण जास्त असतं. शिवाय अल्कोहोल, निकोटीन, दारू किंवा तंबाखू किंवा दारूसोबत तंबाखू या प्रकारचे व्यसन हे शरीराला सांभाळून नेण्याच्या पलीकडे जेव्हा होतं तेव्हा त्याचं विघटन शरीराद्वारे होत नाही आणि त्याचं पुढे जाऊन इतका अतिरिक्त ताण होतो की palpitation म्हणजेच हृदयाचे ठोके वाढणं, धडधड जाणवायला लागते. याशिवाय काही औषधं जसं दम्याची औषधं, सर्दी खोकल्याची औषधं, काही विशिष्ट अँटीबायोटिक, अँटीफंगल मेडिसिन हे औषधं घेतल्यानंतर तुम्हाला समजा 1 ते 2 तासात छातीत धडधड जाणवायला लागली तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांना जरूर विचारलं पाहिजे की हे औषधं मला सहन होत आहे का. शेवटचा मुद्दा याच्यातला डिहायड्रेशन. आपण दिवसभर काम करताना पाण्याचं प्रमाण हे ठरवून पिलं पाहिजे. समजा तहान लागल्यावर पण देखील पाणी नाही पिलं, घशाला तोंडाला खूप जास्त कोरड जाणवणं, त्वचा सुकलीसारखी वाटणं, डोळेमध्ये गेल्यासारखं वाटणं, हे सगळे डिहायड्रेशनचे लक्षण आहे. आणि डिहायड्रेशन वाढल्यानंतर हृदयाला सर्व पोषक घटकांचा सगळीकडे पुरवठा करणं हे अवघड जातं आणि त्यामुळे छातीमध्ये धडधड हे लक्षण सुरू होतं. आता हे सगळे झाले शॉर्ट टर्म की ज्याची फार चिंता करू नये आणि हे एकदा आपल्याला याचं कारण लक्षात आल्यावर हे आपल्याला बरे करता येतात. आता लॉंग टर्म म्हणजे खूप जास्त काळ होणारं palpitation किंवा आपल्याला नकळत हळूहळू हळूहळू छातीमध्ये धडधड वाढत जाते. काही विशिष्ट कालावधीत धडधड होते, काही विशिष्ट ऋतूमध्ये धडधड होते. त्यामागे काय कारण आहेत? तर सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे स्ट्रेस, चिंता. यामागचं पूर्ण डिटेल हे मी व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे. दुसरं आहे ॲनेमिया, म्हणजे रक्ताची कमतरता. रक्ताची कमतरता असल्यामुळे सगळे पोषण घटक जसं ऑक्सिजन आहे, ग्लुकोज आहे, हे सर्व पेशीपर्यंत हृदयाला रक्ताद्वारे पोहोचवताना अतिरिक्त ताण होतो आणि तो ताण मॅनेज करताना छातीची धडधड खूप वाढून जाते. तिसरं आहे पॅनिक अटॅक. काही जणांना वारंवार आयुष्यात घडलेल्या चढ उतारांमुळे किंवा अनुवंशिक घरच्या परिस्थितीमुळे किंवा खूप जास्त निगेटिव्ह वातावरणामुळे स्वतःबद्दलचा आत्मविश्वास खूप कमी होऊन जातो. मराठीत खूप चांगला शब्द आहे, न्यूनगंड निर्माण होतो. अशा न्यूनगंडामुळे छोट्या छोट्या अवघड परिस्थितींना सामना करताना त्याचं अतिशय दडपण येतं आणि त्याला म्हणतात पॅनिक अटॅक. अशा वेळेस घाबरल्यासारखं होतं, छातीत धडधड वाटायला लागते, घाम यायला लागतं, लघवीला किंवा संडासला व्हायला लागतं, अतिशय बेचैन व्हायला लागतं. चौथा आहे विशेष करून स्त्रियांमध्ये पाळी जात असताना menopause किंवा प्रेग्नन्सी राहिली असताना किंवा डिलिव्हरी झाल्यानंतर छातीमध्ये धडधड वाढू शकते. पाचवा आहे जे विशिष्ट आजार जसं थायरॉइड, डायबिटीज, ॲसिडिटी किंवा इन्सोमनिया, म्हणजे तुमच्या शरीरातले थायरॉइडच्या hormone मधली पातळी अतिशय कमी होणं किंवा अतिशय वाढणं, शुगर अतिशय कमी होऊन जाणं किंवा फार जास्त वाढणं, सतत आम्लपित्त होणं, अजीर्ण होणं किंवा झोप न येणं किंवा फार जास्त प्रमाणात जागरण होणं, हे सगळे कारणं मध्ये palpitation हे एक लक्षण आहे, म्हणजे छातीतली धडधड हे लक्षण आहे. मी आपण कारणं बघितले शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्म. आता या पलीकडे विशेष चिंता कधी करायची, डॉक्टरांकडे कधी जायचं? जेव्हा तुम्हाला विलक्षण थकवा येतोय, हे लक्षणं खूप दिवस राहतात, चक्कर यायला लागते, श्वास घेता येत नाही किंवा तुम्हाला डायबिटीज, थायरॉइड, हृदयाचा आजार, किडनीचा आजार आहे हे आधीपासूनच माहिती आहे आणि किंवा यासोबत हृदयाच्या ठिकाणी जर दुखायला लागलं किंवा धडधड ही सतत वाढते आहे किंवा अतिशय इरेग्युलर आहे, ज्याला वैद्यकीय भाषेमध्ये ॲरिथमिया म्हणतात, असे सगळे लक्षणं असेल तर तुम्ही ताबडतोब तुमच्या जवळच्या डॉक्टरकडे गेलं पाहिजे आणि जवळच्या डॉक्टरांनी सांगितलं किंवा तुम्हाला जास्त भीती वाटत असेल तर जरूर हृदयरोग तज्ज्ञांकडे जायला हवं. याशिवाय हे palpitation जीवघेणे ठरतात का? तर ज्यांना हृदयाच्या वाल्व असतात, म्हणजे ज्याद्वारे ज्याला आपण शुद्ध मराठीत झडपा म्हणतो, त्या झडपांमध्ये प्रॉब्लेम असेल किंवा खूप दीर्घकाळ हृदयाचा आजार आहे, BPचा त्रास आहे किंवा यासोबत जन्मतः हृदयाचा त्रास आहे, तर मात्र जर तुम्हाला हृदयाच्या ठिकाणी धडधड जाणवायला लागली तर ती निश्चित चिंताजनक बाब असते. अशा वेळेस होऊन जाईल बरं असा विचार न करता लवकरात लवकर डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. असं कुठलेही पेशंट आत्ता जर व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओ बंद करा आणि लगेच तुमच्या डॉक्टरांकडे जा. बरं, आता आयुर्वेद काय विचार करतो? आयुर्वेद असा विचार करतं की जेव्हा वातदोष वाढलेला असतो तेव्हा तुमच्या सगळं शरीरामध्ये विषमता वाढते. वातदोष हा कुठल्याही गोष्टीने वाढू शकतो. अधिक चालणं आहे, अजीर्ण आहे, दिवसाचं जी जीवनशैली आहे ती अनियमित होणं हे देखील वात वाढल्याचं लक्षण आहे. वात वाढलेला कसा ओळखायचा तर त्यावर एक सेपरेट व्हिडिओ होऊ शकतो, पण अगदी सोप्या भाषेत म्हणजे पोट फुगणं, वारंवार गॅसेस होणं, कधी हातपाय दुखणं, कधी चमक भरल्यासारखं वाटणं आणि इत्यादी आणि अनेक लक्षणं. पण जर वात वाढला आहे तर तो वात नियंत्रित करायला हवा. याशिवाय हृदयाची धडधड अत्यधिक वाढणं हे पित्त वाढल्याचं देखील लक्षण आहे. वारंवार अजीर्ण, आम्लपित्त आणि लहान मुलांमध्ये तर जंत हे देखील धडधड वाढण्याचं खूप महत्त्वाचं लक्षण आहे. आणि आता एक मुद्दा, ॲनेमिया. ॲनेमिया म्हणजे रक्ताची कमतरता. आयुर्वेदानुसार तुम्ही जे आहार खाता, आहारापासून रसधातू बनतो. हा रसधातू पूर्ण शरीरात व्यान वायूद्वारे पसरवला जातो. आता व्यानवायूचं स्थान हे आयुर्वेदानुसार हृदयात सांगितलेलं आहे. व्यान हृदय स्थितः कृष्ण देहाचरी महाजवः. हृदयाच्या ठिकाणी असणारा हा जो वायू आहे हा पूर्ण शरीरात फिरतो आणि एका प्रकारे मेटाबॉलिझम करतो. आता त्याला फिरण्यात जर अडचण आली म्हणजेच अजीर्ण आम्लपित्त सारख्या त्रासामुळे किंवा हृदयाच्या ठिकाणी विकृती असल्यामुळे किंवा रसधातू दृष्टी असल्यामुळे, म्हणजे आहार पचन नीट नाही झालं किंवा कुपोषित झालं, शरीराला आवश्यक आहे एवढा आहार रस बनलाच नाही, आहार रस चांगला नाही बनला तर रक्त चांगलं नाही बनत. तर ह्या सगळ्या तिन्ही मुद्द्यांवर आपल्याला हृदयाच्या ठिकाणी धडधड जाणवू शकते. परत एकदा सांगते, अग्नी व्यवस्थित नसणं, आहार नीट न पचणं, त्याच्यानंतर आहार रस पुरेसा न बनणं किंवा विकृत बनणं आणि तिसरं हृदयाच्या ठिकाणी एखादी विकृती असणं किंवा व्यानवायूची दृष्टी असणं. आता पहिले जे दोन कारणं आहेत ना, जे पोटाशी, आम्लपित्ताशी, रसधातू, रक्तधातूशी संबंधित आहे, ते आयुर्वेदाने खूप सुंदररित्या बरे होऊ शकतात. पण हृदयाच्या ठिकाणी जर विकृती असेल तर तुम्ही नक्की हृदयरोग तज्ज्ञाचा सल्ला घ्यायला हवा. तुम्ही जवळच्या डॉक्टरांकडे गेले आणि त्यांनी तुमचा ECG काढला, ECGमध्ये जर काही चेंजेस वाटले तर ते जरूर तुम्हाला पुढे हृदयरोग तज्ज्ञांकडे जाण्याचा सल्ला देतात. किंवा तुम्ही डायरेक्टली हृदयरोग तज्ज्ञांकडे गेले तर ECG, X ray, रक्ताची तपासणी, 2D echo आणि होल्टर मॉनिटर, म्हणजे ह्या सगळ्या तपासण्यांमध्ये तुमच्या हृदयाच्या ठिकाणी काही विकृती तर नाही आहे, तुमचं झडपा तर व्यवस्थित काम करताय, हृदयाला 4 चेंबर असतात, त्यांच्या आकुंचन प्रसरण तर व्यवस्थित होतं आहे, की नाही हे एकदम व्यवस्थित तपासलं जातं आणि जर तसं असेल तर त्यासाठी औषधही दिले जातात. आता समजा तुम्ही ह्या सगळ्या तपासण्या केल्या आणि सगळ्या तपासण्या नॉर्मल आहे, तरीसुद्धा तुम्हाला त्रास होत आहे, तर तुम्ही जरूर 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 तुमच्या जवळच्या आयुर्वेदिक वैद्याकडे गेलं पाहिजे. तुमची प्रकृती जाणून घेतलं पाहिजे, तुमच्या शरीरातलं दोषांचा बॅलन्स आहे का हे जाणून घेतलं पाहिजे. तुमच्या प्रकृतीनुसार तुमचं जे जीवनशैली किंवा तुमचं काम आहे किंवा तुम्ही किती स्ट्रेस घेतात हे तुम्ही जाणून घेतलं पाहिजे आणि त्याची मॅनेजमेंट त्यांच्याकडनं शिकून घेतली पाहिजे. बरं, तुम्ही त्यांच्याकडे जाईपर्यंत तुम्ही तुर्तास काय काय उपाय करू शकतात ते मी सांगणार आहे. उपाय आहे जवळपास 10. तुम्ही बघा की तुम्हाला कुठल्या कारणाने छातीमध्ये धडधड होते, त्यानुसार तुम्ही उपाय करा. सगळ्यात महत्त्वाचा चिंता. मी खूप वेळा सांगितलंय, पुन्हा एकदा सांगते, चिंतेपेक्षा जास्त चिंता माणसाला जाळते. आयुर्वेदात सांगितलेलं आहे की चिंतेने रसधातू दृष्टी होते आणि रसधातू खराब झाला ना, पुढे जाऊन हृदयाची ठिकाणी विकृती जरी नसेल ना तरी विकृती निर्माण होते. त्यामुळे चिंतेचं मॅनेजमेंट केलं पाहिजे. ते कसं करावं हे मी 2 व्हिडिओमध्ये सांगितलंय, त्याची लिंक मी खाली देते. आणि अगदी सोप्यात सांगायचं झालं तर योगा करा, मेडिटेशन करा, डायरी लिहा. दुसरं आहे उपाशी अजिबात राहू नका. उपाशी राहिलं किंवा शरीराला पुरेसं पोषण नाही मिळालं तरी देखील त्रास होतो. तिसरं, अचानक धडधड चालू झाल्यावर काय कराल? तोंडावर पाण्याची शिपके मारा किंवा गार पाण्याची पट्टी मानेभोवती कपाळावर तुम्ही गुंडाळून घ्या, त्याने तुम्हाला थोडा वेळ शांत वाटेल. यासोबत एकदम डीप ब्रीथ करा आणि ज्याला शक्य असेल त्याने दीर्घ ओंकार म्हणा. हे उपाय वाटताना असं वाटतं याने काय फरक पडू शकतो का, पण याने नक्की फरक पडतो. स्त्रीला हा त्रास होत असेल तर पाळी जाताना त्रास होत असेल किंवा प्रेग्नन्सीत होत असेल किंवा डिलिव्हरीनंतर होत असेल तर याचं स्त्रियांमध्ये मुख्य कारण असतं त्यांना पोषण पुरेसं पळत नाहीये, म्हणजे त्यांचा रसधातू जे पूर्ण शरीरात तर्पण व्हायला हवं ना ते छान होत नाहीये. आणि किंवा स्त्रियांमध्ये किंवा पुरुषांमध्ये देखील पुरेसं पोषण होत नसेल, लहान मुलांमध्ये होत नसेल तर साधे साधे उपाय काय, खजुराचं सरबत घेणं, काळ्या मनुक्याचं सरबत घेणं, ताजे फळं चावून चावून खाणं, दररोज खजूर, काळे मनुके, आवळा याचं माफक प्रमाणात का होईना सेवन करणं, शरीराला पूर्ण गरज भागेल इतकं तरी पाणी व्यवस्थित पिणं, चुरून मुरून खाणं, याने रसधातू समृद्ध होतो. आणि स्त्रियांना तरी देखील त्रास असेल तर यामागे वातदोष आहे, त्यासाठी वाताचा उपाय काय कराल तर रात्री झोपताना दूध तूप घ्या, गरम दूध तुपासोबत कधी सुंठ कधी वेलदोडा घ्या, त्यानेही नाही फरक पडला तर तुम्ही पुढे जाऊन पूर्ण शरीराला तेल मालिश करा, आठवड्यातनं एकदा वाफ घ्या आणि तेल मालिश वाफ करून नाही झालं तर जवळच्या डॉक्टरांकडनं बस्ती करून घ्या, बस्ती शिकून घ्या, त्याने पण वात नियंत्रणात येतो. हा वात आहे ना एकदम शरीराचं छानपैकी सगळं मेटाबॉलिझम करतो, पण हा चिडला ना तर चांगल्या अवयवांना पण विकृत करून टाकतो, म्हणून वाताचा उपाय करायला हवा. आणि वाताचा घरातला सोपा उपाय म्हणजे तेल मालिश आहे. ज्यांना अजीर्ण होत असेल, वारंवार आम्लपित्त होत असेल त्यांनी मात्र जीवनशैली बदलणं, वेळच्या वेळी जेवणं, जागरण टाळणं, तेलकट पदार्थ टाळणं हे आवश्यक आहे. आता या पलीकडे सोपा उपाय म्हणजे काय आहे? जेवणानंतर रोज एक वेलदोडा चघळा. वेलदोडा चघळल्याने पण हृदयाच्या ठिकाणी पोषण पोहोचतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्ही यातले काही उपाय करून बघत आहात का? तुम्हाला कसं वाटत आहे? आणि समजा असं जर तुमच्या आयुष्यात कधीही निर्माण झालं, जर समजा तुमच्या आयुष्यात कधी पण खूप जास्त धडधड वारंवार निर्माण झाली, तर बिलकुल घाबरून न जाता डॉक्टरांकडे जा, डॉक्टरांचा सल्ला घ्या. बऱ्याचदा डॉक्टरांकडे जाण्याची पण भीती वाटते, आपल्याला काही मोठा आजार निर्माण झाला तर. पण बघा, जर मोठा आजार निर्माण झाला तर हॉस्पिटलाइज व्हावं लागेल आणि लाखात बिल होईल. पण त्याचं जर आधी निदान झालं तर साध्या साध्या गोळ्या औषधांनी तो नियंत्रणात आणता येईल. त्यामुळे त्याच्याशी घाबरू नका, त्याचा सामना करा. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.